नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीच्या मालिकांची TRP list नुकतीच समोर आली आहे, ज्यामध्ये काही मालिकांना जबरदस्त मोठा धक्का बसला आहे, तर काही मालिकांनी TRPमध्ये बाजी मारली आहे. तर पाहूया स्टार प्रवाह वाहिनीची TRP list मित्रांनो. तर 9वरती असलेली मालिका आहे प्रेमाची गोष्ट, 2.9चा TRP या मालिकेला मिळालेला आहे. 8 नंबरवरती आहे तू ही रे माझा मितवा, 3.6चा TRP. 7वरती आहे आता होऊ दे धिंगाणा, 3.9चा TRP. 6वरती आहे येड लागलं प्रेमाचं, 4.6चा TRP. Number 5वरती आलेली आहे घरोघरी मातीच्या चुली, 5 पॉईंटचा TRP. Number 4वरती आलेली आहे लग्नानंतर होईलच प्रेम, 5.3चा TRP. Number 3वरती आहे थोडं तुझं आणि थोडं माझं, 5.4चा TRP. तर नंबर 2वरती आहे लक्ष्मीच्या पावलांनी, 5.6चा TRP. आणि नंबर 1वरती राज्य करत आहे सर्वांची लाडकी, महाराष्ट्राची लाडकी ठरलं तर मग ही मालिका, 6.2चा TRP. तर मित्रांनो, तुम्ही यापैकी कुठली मालिका बघता हो, हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका हं.